आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901.
राज्यानं प्रस्ताव तर त्वरित पाठवला पाहिजे आणि राज्य आणि केंद्र दोघांनी मिळून भरीव मदत ही शेतकऱ्याला, अतिवृष्टीच्या शेतकऱ्यांना केली पाहिजे. ही वेळ आहे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहण्याची, त्याला पुन्हा उभे करण्याची, म्हणून मदत असली पाहिजे. पंजाब सरकारच्या निर्णयाप्रमाणे ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांची आहे आणि त्याचबरोबर कर्जमाफी जर करू शकले तर खूपच आनंद आहे का त्यामुळं हा शेतकरी पुन्हा उभं राहण्यास मदत होईल. तेव्हा मदत जी असते ती मदत असते, तिची नुकसान भरपाई नसते हे आम्हाला कळतं, परंतु ती मदतही भरीव असावी ही अपेक्षा आहे.
सर, काल मुख्यमंत्री म्हणले की काटे जे मारतात त्यांच्याकडे बघतो, कसं पाहतात?
<laughs> नाही, मी तर अभिनंदन केलं मुख्यमंत्र्यांचं, त्यांना खरं दुखणं कळालेलं आहे. एक योग्य व्यासपीठावरून ते हे बोललेले, महाराष्ट्रात चांगला मेसेज गेलाय. खूप काळजी त्यांनी घ्यावी, शेतकरी त्यांना दुवा देतील.
सर, संगमनेर तालुक्यातही मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालं, सतत पाऊस पडतोय, मात्र मदत अजून पंचनामे नाही.
अतिवृष्टीमुळं काही गावांचं नुकसान झालंय, या व्यतिरिक्त सतत जो पाऊस पडत राहिला त्यामुळं पिकं गेलेली ही वस्तुस्थिती आहे. 2005 आणि 6 साली सुद्धा ही परिस्थिती होती, त्यावेळेस त्यावेळेच्या सरकारने खूप चांगली मदत केली होती. आम्हाला संगमनेर तालुक्याला, अकोले तालुक्याला सुद्धा ती अपेक्षा आहे.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.